अन्न व औषध प्रशासनाने भेसळयुक्त अन्नपदार्थांबाबत धडक मोहीम हाती घेऊन जनतेस दर्जेदार अन्नपदार्थ उपलब्ध व्हावेत याचाच भाग म्हणून दिनांक अन्न औषध प्रशासनाचे पथक संध्याकाळी साडेसहा वाजेपासून कार्यालयास प्राप्त गुप्त माहितीच्या अनुषंगे पथकाने श्री अशोक जितलाल यादव मे तिस्ता crop care private limited, Moremala, Laxman township, Ambad link road, CIDCO, Nashik या उत्पादक पेठीची कारखान्याची तपासणी केली असता तेथे रिफाईंड पोमोलिन ऑइलचा वापर करून पनीर अन्नपदार्थ बनवत असल्याचं आढळून आलंय. त्यामुळे तेथून पनीर, रिफाईंड पोमोलिन ऑइल व मिक्स मिल्क या अन्नपदार्थांचे अन्नगुणे घेऊन पनीरचा एकशे चौऱ्याण्णव किलो किमतीचा शेहेचाळीस पाचशे साठ, रिफाईंड पोमोलिन ऑइलचा अठ्ठ्याऐंशी किलो किमती चौदा हजार नऊशे साठ व गिकरा गिल्कचा एक हजार चारशे अठ्ठ्याण्णव लिटर किमतीचा चौवेचाळीस हजार नऊशे चाळीस असा एकूण किंमत रुपये एक लाख सहा हजार चारशे साठ किमतीचा साठा जप्त करण्यात येऊन व्यापक जनहितेच्या दृष्टीने पनीर व मिक्स मिल्कचा साठा नष्ट करण्यात आलेला आहे. तर रिफाईंड पोमोलिन ऑइलचा साठा अन्न व्यावसायिकाच्या ताब्यात सुरक्षित ठेवण्यात आला आहे. सदरची चारही अन्न नमुने विश्लेषणासाठी अन्न विश्लेषक यांच्याकडे पाठविण्यात येत असून विश्लेषण अहवाल प्राप्त होताच विश्लेषण अहवालाच्या अनुषंगे अन्न सुरक्षा मानके कायद्याअंतर्गत पुढील आवश्यक कारवाई घेण्यात येईल. सदरची कारवाई सहाय्यक आयुक्त अन्न सानप यांच्या नेतृत्वाखाली अन्न सुरक्षा अधिकारी श यो रो देशमुख, गोपाल कासार, नमुना सहाय्यक विजय पगारे यांच्या पथकाने सह आयुक्त नाशिक विभाग आरागुडे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली आहे. Star one Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
नाही ना, मग ते नंतर पस्तावा येतो ना आपल्याला.